क्षितिज झावरे यांची रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नरपदी निवड, नाट्य परिषद उपनगर शाखेतर्फे सत्कार. रोटरी क्लबच्या कार्यात उल्लेखनीय योगदान देणारे क्षितिज झावरे यांची रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नरपदी निवड झाली असून या गौरवाच्या निमित्ताने अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगर शाखेतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. या विशेष कार्यक्रमास परिषदेचे अध्यक्ष प्रसाद बेडेकर, प्रमुख कार्यवाह चैत्राली जावळे, पी डी काका, शिरीष जोशी, जालिंदर शिंदे, सुदर्शन कुलकर्णी, तुषार देशमुख आणि प्रशांत जठार यांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांनी क्षितिज झावरे यांच्या यशाचे मनःपूर्वक अभिनंदन करत भविष्यातील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. ही निवड म्हणजे त्यांच्या सामाजिक कार्याची पावती असून रोटरीच्या माध्यमातून त्यांनी समाजहिताची जबाबदारी अधिक समर्थपणे पार पाडावी, अशा शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या.